नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. मेथीची भाजी खायला अगदी चविष्ट लागते आणि करायला अगदी सोपी आहे. तर त्यासाठी एक जुळी मेथीची भाजी मी तोडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मिरच्यांचे तुकडे घ्यायचे आहे, लसूणचे तुकडे घेतलेले आहे आणि दोन तीन पाकळ्या लसणाच्या ठेचलेल्या आहेत, टोमॅटोचे तुकडे घेतलेले आहेत. भांड्यामध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्यात लसणाचे तुकडे घ्याय टाकायचे आहे आणि ठेचलेला लसूण पण टाकायचा आहे. लसूण गोल्डन ब्राऊन झाला की त्यामध्ये मिरच्यांचे तुकडे टाकायचे आहेत. मिरच्यांचे तुकडे थोडे झाले की आपल्याला भाजीला खमंग अशी फोडणी द्यायची आहे. त्या त्यासाठी मी एक प्लेट घेते आणि भाजी टाकलेली आहे, म्हणजे भाजीला खमंग अशी फोडणी बसते. त्यानंतर प्लेट काढून घ्यायची आहे. भाजी एकजीव करायची आहे. त्यानंतर पूर्ण भाजी टाकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, म्हणजे भाजी जी पटकन जिरते आणि मेथीची भाजी व्हायला वेळ लागत नाही. त्यानंतर मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाजी शिजणार. भाजीला पाणी सुटतो. भाजी जिरलेली आहे आणि भाजीला पाणी सुटलेलं आहे आणि ही भाजी भा झाकण न झाकता शिजवायची आहे. बऱ्याच पैकी पाणी सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि भाजीचं पाणी पु आटवून घ्यायचं आहे. भाजीचं पाणी आटत आलं की त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोने भाजी कडू लागत नाही. आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम करायची आहे, म्हणजे टोमॅटो मऊ होईल. टोमॅटो शिजलेला आहे आणि पाणी पण आटलेलं आहे. थोडंफार पाणी असेल तर ते पण आटवून घ्यायचं आहे. भाजी तर भाजी पटकन होते. तर भाजी तयार आहे आपली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, यूट्यूबवरून बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.